जळगावमधील मोदींच्या कार्यक्रमाचं एकनाथ खडसेंना निमंत्रण नाही, कार्यक्रम शासकीय असल्याचं खडसेंचं स्पष्टीकरण. मुंबईतल्या 99% जागांवर मविआत सहमती, संजय राऊत यांचा दावा, तर उर्वरित महाराष्ट्राबद्दल चर्चा सुरू असल्याची राऊतांची माहिती. नव्या पेन्शन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, बेसिक पेच्या 50% रक्कम पेन्शनमधून मिळणार, तर कमीत कमी 10,000 रुपये पेन्शन निश्चित. पुण्यात खडकवासल्यातून 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग, मुळा मुठा नदीपात्राच्या आसपासच्या गाड्या पाण्याखाली. मुंबईत आजही मुसळधार पावसाचा इशारा, तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक. मुंबईकरांनो, काम असेल तरच घराबाहेर पडा. ठाणे पालघरला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी, तर रत्नागिरी सिंधुदुर्गला रेड अलर्ट, तर नाशिकमध्ये देखील मुसळधार पावसाचा अंदाज. नेपाळमध्ये अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा 30 वर पोहोचला. जळगावात नातेवाईकांकडे मृतदेह सुपूर्द, काही जणांवर अंत्यसंस्कार. टेलिग्राम ॲपचे फाउंडर पावेल ड्युरोव यांना अटक, प्रायव्हेट जेटमधून अझरबैजानला जाताना पॅरिस एअरपोर्टवर केली अटक. शांघाय कोऑपरेशनच्या बैठकीसाठी पाकिस्तानचं पंतप्रधान मोदींना निमंत्रण, मोदी पाकिस्तानला जाण्याची शक्यता नाही, दहशतवादी हल्ल्यांचा परिणाम.